काय घेऊन आली का? काय घेऊन आली का?
पुन्हा बोंबलाची उसळ आणली म्हणती. बोंबलाची उसळ म्हणती.
चाल ग, चाल पटापट चाल.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे, चला.
दूध घेऊन आली? चाल ग, काय घेऊन आली?
आणलंय आणलंय, घेतो का? काय आणलंय सांगू काय?
काय आणलं ग?
तूप.
तू चाल जाऊ दे.
तूप. जाय तिकडे.
चाल ग, काय घेऊन आली? काय घेऊन आली?
मी सांगू
काय घेऊन आली?
रामकेळ रामकेळ रामकेळ.
काय घेऊन आली?
ती म्हणती काय आणलं, काय आणलं?
चाल
हे चाल.
चाल ग, चाल ग.
एकदम बारीक होते, जागे घरे बारीक. नाद करून घे मावशी आज नाद.
अरे वा वा, काय ना
अरे त्याला बरोबर फार की गेला वाजता बापरे.
ए, काय भानगडीची
काय काय झालं हिला? हिला झालं का?
ही काय घेऊन आली काय नाही मला काहीच कळत नाही.
कोण काय घेऊन आली?
ही तिला म्हणा मराठी बोलण्यात येत
तिनं तिनं त्या बाबाचा त्यानं धरला ना.
पैसा निंबा दोन तीन हिच्यावर निंबा उतराव, मला विचारू दे.
नाही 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 हिला काय काय झालं?
आणि वडराचे यंदा
हा
आपलं काय करायचं?
फोन ती
काय म्हणते?
ती म्हणती वडराची होती, वडराच आहे म्हणते.
मी मी म्हणतो
टाक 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 टाक. हा हा, सोड सोड.
ती म्हणते
ऐ,
इकडे इकडे
वडराची म्हणे.
याला बाहेर जाऊ द्याला. नसेल ऐकत तर दोन तीन
तिला इकडे बोलव, तिला चाल का.
चाल.
काय म्हणते तू?
मारते जाता आता शंभर सुद्धा लग्न जाता आता हा उडणार.
हिची काय भानगडे?
ती हाय अशी जी गरीब घरची गवळण नाही ती, तिला बोलता येत नाही ना.
मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल.
हायास
अरे कुठली चालला सण बाहेर ते नको बापरे.
तुम्हाला मराठी बोल, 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 मराठी बोल.
हाय चार गट बा कोलगड सिनेमा कटले सिनेमा जगड सिनेमा चार गोलगी सिनेमा गोलगी सिनेमा मिळाला तरी बसून बागडी तेवढं बा.
ए ए हिला दाब, हिला दाब.
हा
काय म्हणते?
हा
तू म्हणते, ती म्हणती काय म्हणली माहिती आहे का ती?
काय म्हणते?
ती म्हणती तू नाटेगावच्या कुत्र्याने इवळून इवळून मेला तरी हटणार नाही.
नातेगावचा कुत्रा वाट, नातेगावचा.
हा उलले.
मराठी बोल.
गाप चला ना गाप,
जास्त वात्रवणी करायचं नाही, मरशील माझ्या हाताखाली.
कुकली ना भरत सन्न वाकर जा या तारा फपडी ना रिश्ते मार फुल रिश्ते ना करे सागर रिश्ते वर दिसलं वर दिसलं बट क्या
अरे मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल. ए हिला दाब, तू मराठी बोलायला
हटणार नाही, शांत राह, ती हटणार नाही बाबा.
नाही आज कम थाळी जत्रात लगेच.
अरे पेटला दारू पे
हा ती म्हणते तू पेटला तरी मी हटणार नाही.
मला पीठ ती बाबा इकून.
ए जाऊ दे. अरे बाबा तसं नाही, गरीब घरची गवळण आहे ती.
मग हा का?
ती सांगू राहिली का दया दुधीच्या माड्डीवर घेऊन आम्ही बाजाराला चाललोय, रस्ता बा अडू
हा
मग ही मराठी तुला बोलता येत नाही का?
नको. कस काय बोलता येईल, तिची भाषा मलाच कळती.
फक्त मग तू मागं वय.
मग
मग मला ओळखलं कोणी?
आता तुला ओळखलं असतं आम्ही सोडलं असतं का?
नालकन मर्द
हा ती म्हणते दहीदूध पाजलं असतं म्हणती. पाहिलं ना, मला कळत मग.
मला दही दूध ओळखलं असतं तर
मामा पे मामा पे मामा पे
हा हा ती म्हणली असती मावाला पे मा पे मा पे.
का
तसं नाही म्हणजे मी माल आणला तो मा माल पे मा माल पे अशी म्हणली असती,
माझी हा मला नाव का घ्यायची?
मग असं म्हणली असती ती.
माझ्या पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळखाई मूर्त कोणाच्या?
हा बरोबर आहे, कोणाची असेल का?
नाटकुसला नाटकुसला नाटकुसला.
हा काय
ती म्हणती चुकीचा बोलला.
म्हणजे पायाच्या
ती म्हणते चुकीचा बोलला हा.
चुकीचा ना
तिनं तेच ऐकलं, पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नखापर्यंत सांगा मूर्त कोणाची असावी.
अशी म्हणती. तुला हे सोमठाण्याच्या एखाद्या नदी नाल्याचं भूत वाटलं का? नाही का? हे तो डोक्यात फरक पडला का?
ए अरे कुकणीच्या पडलीस ना मार कसं उवरतात.
हा मराठी बोलला का रोग झाला तुला. हिची भाषा मला समजा, हिला दाबून ठेव.
तिनं तेच सांगितलं, हा कुठून आला भुई फुडवणी गजाई गचकी चणातून आम्हाला आडू आडू राहिला.
काय का तो वाटला तुला?
आज दोन दिवसाची कसरत आहे काय?
हिला दाब
बस आता बस, जाऊ दे. एक काम कर, तुला काय आम्ही ओळखलं नाही, पण
नाही दोन दिवसाची
नाही
तुझी काहीतरी दोन नामाची ओळख आम्हाला सांग.
असं ना
पटला
काय ना
काय गुलगुल्या करते? हा गुलगुल्या करते
ए गुलगुल्या
जाईल बुळबुळ नाही
मुळ्या. हिला दाब, मला दम लागला.
आता नाही काय करायचं. एक काम कर, जाऊ दे, तुला आम्ही ओळखलं नाही, काहीतरी दोन नामाची ओळख सांग.
दोन मिनिटात माझी ओळख. बरं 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 जा.
ही दोन दिवसाची कसर काढली का?
पटला तर तुला
अगं म्हणजे तुम्हाला कोणी ओळखत नाही.
हा सांग.
एक करा, इकडे इकडे या, इकडे या. एकदा तुम्ही इकडं नाही, इकडे कुणाकडे चालली? पाय पाहिजे.
उभे राहील.
हिला उगा कर,
हिला काय केलं ग?
उगा कर तिला, उगा कर.
आता उगणार.
मी नाही उगणार आता.
किती पाणी होत आता उगणार रे.
अगं उग उग, रडू नका, गप
मी नाही उगणार.
गप गप
मी नाही उगणार.
गप गप. अरे गप, अरे गप, गप ना, अरे गप ना. ए हिला हिला उगा कर ना.
तसं नाही, ती उगत होती, गप राहत होती, पण खोडशाळपणा, अरे खोडशाळपणा
आता मी उगणारच नाही.
उगणार नाही.
तो केला.
अरे गप बस, गप बस.
आता मी नाही उगणार.
बरं नको उगू, गप गप नको उगू, जाऊ दे आता, जाऊ दे.
बरं उगले.
काय कंस मोडून मग.
अगं तुम्ही एकदा लाईनीत उभ्या राहा बरं, एकदा लाईन धरा.
तोंड फोडीन तू माणच्या तोंडाच्या फार तोंडात घातला पाय तुला खाऊ आई बाई आई.
ए हिला दाब, हिला दाब, हिला दाब.
आणि बरोबर आहे, मग तू लाईन धरा नको ना सांगू तिला.
तुम्ही लाईन धरा, ही नाही, ही नाही, ही नाही धरायची.
आम्हाला का माराय
उभं राहा चांगलं, उभे राह का
राग उभ्या
राहिलं राहिलं का म्हणून ग?
सावर उभे राह थोडी.
पाहायला पाहिजे तुला. माय नाही,
आपल्या आपल्या आपले अशी
इथं राहिल्या उभ्या,
ए खाली सोड.
इथं उभी राह.
राहू दे, उभी राह.
हात जोडा.
हा जोड
पायाला पाय जुळले, हात जोडले.
जुळले नाही नाही माय पाय जुळती नाही माय नाही त्याचे फाका त्या
बरं हात जोड, हात जोडले का?
जोडले.
आता डोळे झाका.
अरे पटकन सांगायचं एवढा टाइम काल लावला तो.
ए ए अगं माय नाही, माय नाही, तुमचे तुमचे.
आपल्या आपले का
खिडक्या बंद कर, खिडक्या बंद कर, खिडक्या बंद कर.
ए बादम कोण होतो
हात जोडले ना?
जोडले.
थोड्या खाली वाका, पाहून पाहून वाका, पाहून वाका,
ए चला ग काय करते एवढा टाइम केला.
राहायचं
चला पाहुण्याचं तिड वाकाय.
फक्त पाहून असं.
पाहुणे सीधा नाही वाकायची इथंच.
गोगन गोगन आवाज बसला वाटते.
आता महत्वाची सूचना, कोणी कोणासंग बोलायचं नाही,
काय
नाही
कोणाची चुगली कोणापाशी करायची, आरडायचं नाही, ओरडायचं नाही, एकदम शांत राहायचं, ओरडायचं नाही, आरडायचं नाही.
नाही नाही
काय झालं ग मावशीला? का म्हणून आरडली?
अगं आरडायचं नाही, ओरडायचं नाही, सांगितलं नाही एकदा. काय झालं?
काहीतरी पायाला गुलगुल कर.
खाली रस्त्यावर आता नाही करणार, शांत उभे राहा. हा जोडा, थोड्या खाली वाका.
जोडले.
कोणी कोणाशी बोलायचं, कोणाची चुगली कोणापाशी करायची, आरडायचं नाही, ओरडायचं नाही,
नाही, नाही, नाही, अजिबात नाही,
कणायचं नाही.
करू नका.
झाले शांत?
झाल्या.
कणायचं नाही, कणायचं नाही.
शांत
ए बुचुडा मोडशील.
शांत झाले शांत, करू सुरुवात.
काय एवढा अपघाती का तू? हा,
आम्हाला नव्हतं वाटलं असं असेल.
अगं तसं नाही, माझा परिचय.
करू नका, गागू नका, ओरडू नका, बोलू नका, करू का सुरू? एवढा अपघाती आहे मग मग परत यायचं नाव कधी घ्या ना?
अगं तसं नाही, तुम्हाला माझा परिचय द्यायला.
परिचव चव नाव का घेतो?
चव चव नाही, परिचय. कर देऊ तुम्हाला परिचय, ऐका मग. अगं ओम ब्रह्म सोम ब्रह्म ब्रह्म देते माझी साक्षात, ब्रह्म देते माझी साक्षात, नाही ब्रह्माला माझा अंत कळला, नाही विरोध बघा. अगं नाही ब्रह्माला माझा अंत कळला, नाही विरोध बघा.
हे दाजी गदी दी गदी, हे दाजी गदी दी गदी दी गदी
अगं नाही ब्रह्माला माझा अंत कळला ग, नाही विरोध बघा.
अरे
ऐकलं? अगं ओम ब्रह्म सोम ब्रह्म ब्रह्मजाती
हो.
माझी साक्षात
नाही ब्रह्माला माझा अंत कळाला.
नाही विरोध पक्षात गौळणी.
अरे वा वा वा. पूर्व ऐकलं का?
काय का काय झालं?
अगं ब्रह्मदेवाला सुद्धा याचा अंतर कळाला नाही.
ए, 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 केलं रे अंतर.
काय टेलर आहे का मी? अगं माझा अंत कळला नाही.
याच्या पुढे काय केलं?
ऐक मग.
काय?
अगं नटी नारायण भटा उतरलो ग माझ्या बाळीच्या दारी.
कायमाची शिक्षण आहे दाजी गदी गदी हे दाजी गदी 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 शिक्षण दाजी गदी गदी हे दाजी गदी गदी गदी.
आगनाटी भटा उतरवला ग
अरे वा, माझ्या बाईच्या दारी भिक्षा
शस्त्राला रचून दिली का मी.
कायमची शिक्षा गवळणी.
ये बा,
तुम्ही जर माझी भक्ती केली तर त्याच्या पलीकडे तुम्हाला शिक्षा देऊन टाकेल.
तू तू तर मानला श्रीकृष्ण आहे आणि कुशल भीक मागत हिंडतोय मसन जाग्या.
हा ए तसं नाही तसं नाही, तुला त्याचे एवढं मागायला मला एवढं उचक पाचक नको सांगू, फक्त ऐकून घे.
बर बर बर, याच्या पुढे काय केलं?
ऐक मग, माझा घोडा बघितला का तो?
काय पाय आता मी माय काय डोळे गेले का मला?
काय तो माझा घोडा आणि कसा होता माझा घोडा?
वा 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 वा, एकदम पांढरा शुभ्र.
वा वा, काय वर्णन केलं माझं.
वा वा, दोन शिंग वर काय म्हणतात त्याला, हा दो, दोन कान असे.
ए शिंगारे कान मन कान
आणि काय त्याच शेपूट. बय बय बय
बाबा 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 बाबा,
काय येणार होता का? काय त्याचं शेपूट?
नाही नाही, येणार नव्हता असं लांबलच.
हा
आणि काय ते सोनेरी सोनेरी केस आणि वर त्याला तुरा होता मोठा, तोच ना.
तुरा होता तुरा. हम्म
हा काय वारू होता. बय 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 बय, बसला तर उठत नव्हता आणि उठला तर बसत नव्हता.
मला तरी वाटतं तो गणपतराय त्याची गदाड पाहिली काय
आणि तिला का तुरा लायला होता
लावितो कधी कधी.
असं का?
हा आगा माझ्या घोड्याच्या टापानी उडविल्या चंद्र सूर्याच्या नाश,
आणि शेपूट तिचं एवढंच.
चंद्र सूर्याचा
चंद्र सूर्याच्या नाश
चंद्र सूर्याचा
असा आहे तो माझा घोडा.
वा वा वा, नाही हा नाही पाहिला मी. मग
माझ्या घोड्याच्या टापानी का
उडवल्या चंद्र सूर्याच्या नक्षा
गणी लाया पसरल्या.
सांगन नऊ लक्ष गवळणी.
अजून शेवट ऐकून घे.
हो हो, काय केलं?
मध्ये पट्या बापूराव
कवीना कवीची साक्ष, कवीना कवीची साक्ष.
दिली मी भिक्षाला हे राजी गदी गदी हे राजी गदी गदी गदी
भीमार्जुनाला दिली मी
हे राजी गदी गदी हे राजी गदी गदी अरे
भीमार्जुनाला.
वा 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 वा, पटली.
माझी ओळख पटली. फक्त या भगवंताची सेवा करा, नंतर बाजारचा रस्ता मोकळ्या मनाने मुक्त करा.
आता पुरी येतील, कोणी सेवा करतील, कोणी भक्ती करतील, तोपर्यंत तू येडं माती उकरून बस.
बरं बरं बरं. काय उंदीर आहे का मी?
उंदीर नाही, तसं नाही बाबा. आता या ठिकाणी तुला बसायला टाकायला काही आहे का? मातीवर बस.
इथं नाही, इथं नाही.
मग
कळमाच्या झाडावर बसून तुमची मी भक्ती बघणार ग.
अरे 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 अरे, जर तू वर बसला आणि पुरी नाच गायनामध्ये खाली दंग झाल्या, वरून पाऊस बिऊस पडू नको.
हा, मग तो तोंड आणू का? मी फक्त तुमची भक्ती बघ, मस्त भक्ती बघ.
चला आहे एकीकडे देवाची सेवा करा.